Hey everyone, welcome back to my channel. तर हा व्लॉग संध्याकाळी सुरू होतोय आणि आजचा दिवस पूर्ण सुट्टीसारखा गेला आहे. सकाळी नाश्ता केलेला, त्यानंतर खूप काय असं काम केलं आहे असं नाही, पूर्ण सुट्टी सुट्टी सुट्टी. आणि आता संध्याकाळी डिनरला सुद्धा सुट्टी. तर म्हटले चला बाहेर जाऊन येऊया, आपण बाहेरच जेवूया. तर मार्केटला आलो आणि त्यानंतर आता जेवायला आलो आहे. चला एक छोटासा क्विक व्हिडिओ मी या ठिकाणी थोडासा घेतला आहे, कारण आज काहीच शूट नव्हतं केलं आणि उद्या टाकायला काहीच नव्हतं. सो ज्या काही क्लिप्स घेतल्यात त्या मी ॲड केल्यात या ठिकाणी. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग एन्जॉय करा. असाही एखादा दिवस आपण निवांत घालवू शकतो, तर माझ्यासाठी हा दिवस निवांत. चलो स्टे ट्यून.
मेरे दोस्तों.
हाय माझे दोस्त.
तुम्हारे दोस्त है हो?
हाँ तो क्या?
व्लॉगिंग करा. विशू पडायचंय का तुला? काय आली तुझी पिलू? काय झालं? काय झालं म्हणाले मजा.
बाहेरचं खाऊन लय मस्त झालं. काय भाजी पोलीन भाजी पोलीन भाजी काय मजा येईना झाली. आणि पिझ्झा येत आम्हाला लागते आणि
पिझ्झा बाहेरचं खाऊन खूप मजा यायली. आता पिझ्झा एक आणावं लागतंय. पिझ्झा एक केला ऑर्डर, आता बघूया.
ते बघ ते बघ ते बघ.
पडत नाही पडत नाही. विशू मागच्या वेळी एवढा बकवास आला होता, तर यावेळेस बघूया.
हम्म.
आणि फर्स्ट टाइम साहेबांनी खूप कौतुक केलं आणि घाणेरडी टेस्ट आहे.
काय
चांगलं आहे.
चांगलं आहे, मला चांगलं आहे.
माझं माझं टोमॅटो ओके होतं.
मग पप्पाचं टोमॅटो
चांगलं लागलं ते. किती ते खोटं बोलायचं स्वतः सांगितलं म्हणून ना.
हम्म.
चांगले लागायले.
मला तर आवडलं बुवा.
पप्पा येत आहे, पप्पा येत आहे.
टोमॅटो याच्यापेक्षा कितीतरी बेटर आहे माहिती आहे का? तुला काय पाहिजे विशू?
काय पापली आहे,
काहीच नाही. पापड
पाप
पापली चांगली लागायली.
पापड रे, मसाला पापड,
पापल मसाला पापल
घे.
नुसतं पापल नाही, नुसतं पापल नाही का पापल
नुसता पापड. पड आहे खुर्चीच्या
हा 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 मी ठेवलाय मी ठेवलाय.
पापड करायला लागला.
हा पिझ्झा आला आहे.
चल दे तुझ्या ते प्लेटमध्ये ठेवते.
ओके भारी.
ए देतो
पण तुला पिझ्झा खायचा होता ना रे? खायचा होता ना तुला? मग काय आलं?
नाही तर पिता
कसा लागायलाय?
ते ते पडल
सॉसच खायले ते. <laughs>
तिखट लाग. पनीर दुधाचं असतंय, तिखट नाही पिलू हे.
नाही नाही
मग काय खात ते सोबत?
होय.
नुसतं खातो.
काय
<laughs>
मग मी बसता येईना.
हम्म. त्याची तंदूर पडली काय रे? पिलू इकडे बघ. ए पिलू.
हाय मेरे दोस्तो.
मागच्या वेळेसपेक्षा कधीतरी बरं आहे. पिलूचा युनिक पिझ्झा तंदूरवरती. विशू, विशूचा जुगाड. विशू शांत बसण्यासाठी जुगाड. ए विशू, विशू, तर मग बोलणं पण झाले. बोल बोल बोल. तुला काय खायचं सांग, तुला काय खायचं, तुला काय खायचं? हा विशू,
झाले का?
मला दस.
एवढी काय विशेष नाही, आमचे छान आहे. काय तुला याला काय द्यायचं होता?
चल जरा लाव की तोंडाला.
हम्म. पण त्याच्यापेक्षा आमची छान आहे, है ना पिलू? छान आहे की नाही?
फोनपेक्षा किती भारी आहे माझी चम्मच वाकायला तर नेली.
<laughs>
हम्म.
बाबा मला एक एक डाळ द्या मला.
स्टील स्टीलचा चम्मच वाकला पण आईस्क्रीम नाही निघाली.
ते पाय किती गडबड करा पडेल ते.
तुला नसतं बाबा.
बाबा मला एक द्या ना.
हम्म.
अरे माझंच खायला तर मी.
<laughs>
नको रे, सर्दी गर्दी होईल.
पिलुड्या.
चलो डिनर वगैरे झालंय आणि या ठिकाणी रियांश खेळतोय. आता याचं खेळून झालं की घरी निघू आम्ही आणि व्लॉग आजचा या ठिकाणी मी थांबवते. सगळ्यात शेवटी तुम्हाला मी एक लिप बामची माहिती सांगणार आहे, म्हणजे माहिती म्हणजे दाखवणार आहे. लिप बाम छान छोट्या छोट्या क्यूट क्यूट बॉटल्समध्ये आलेला, तो पहा आणि त्यानंतर आपला व्लॉग एंड असेल. तर आज आपल्याकडे आहे organic harvester three in one lip balm, जे की आहे hundred percent American certified organic. तर नक्की तुम्ही यूज करू शकता, कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहेत आणि एका पॅकेजमध्ये, एका छोट्याशा पॅकेजमध्ये तीन लिप बाम येतात.
जे वेगवेगळ्या कलरचे आहेत. एक तर ट्रान्सपरंट कलर आहे जो की मेल पण यूज करू शकतात. त्यानंतर एक थोडासा पिंकिश कलर आहे आणि थोडासा एक आपण पर्पल टाईपचा थोडासा फेंट फेंट कलर आहे. तिन्ही पण कलर खूप जास्त क्लासी आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि याला एक एक्स्ट्रा कॅप दिलेली असते, जेणेकरून तुम्हाला जर एखादा लिप बाम यातला कॅरी करायचा असेल, कुठे न्यायचा असेल सोबत, तर तुम्ही ती कॅप घालून त्याला नेऊ शकता. तर हे तीन आहेत, तुम्ही यामध्ये कलर पण चूज करू शकता. माझ्याकडे एका पॅकेटमध्ये दोन आलेले, म्हणून मी एका लाईनमध्ये त्याला लिपस्टिकसारखे लावून ठेवलेत. ज्यांना खूप जास्त डार्क लिपस्टिक आवडत नाही लावायला किंवा एक होतं की कम्फर्टेबल वाटत नाही खूप डार्क असं lip balm sorry lips lipstick use करायला, तर ते हे लिप बाम लिपस्टिकसारखा यूज करू शकतात ॲज अ लिपस्टिक, कारण तो तेवढा कलरफुलसुद्धा आहे. एकच फक्त ट्रान्सपरंट आहे, बाकी दोन्ही छान कलर देतात, तर नक्की यूज करू शकता. हे तीन एका बॉक्समध्ये येतील आणि जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्हाला ऑर्गॅनिक हार्वेस्टच्या वेबसाईटवरती मिळून जाईल. Thank you for watching this vlog आणि उद्या परत दीड वाजता नवीन व्लॉगसोबत मी हजर असेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.